उद्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते डोंबिवलीमध्ये सावळाराम क्रीडा संकुलामध्येचं भूमिपूजन आहे. यामध्ये टप्पा 1मध्ये 180 कोटी रुपयाचा निधी माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने उपलब्ध झालेला आहे आणि तो महायुतीच्या माध्यमातून आहे. आणि यामध्ये विशेष करून इंडोर्स गेम, आउटडोअर गेम अशा सर्व सोयीसुविधासह या ठिकाणी याचं काम होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन आहे. तसंच या ठिकाणी याच्याच बाजूला असलेलं सावित्रीबाई फुले नाट्यगृहाचं सुद्धा नूतनीकरण होणार आहे. याच्यासाठी सुद्धा 15 कोटी रुपयाचा पहिल्या टप्प्यामध्ये निधी उपलब्ध झालेला आहे, केलेला आहे. आणि ही दोन्ही कामं अत्यंत महत्त्वाकांक्षी डोंबिवलीकरांच्या दृष्टीने आहेत. नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी अनेक महिने, वर्ष अनेकजण प्रतीक्षेत होते आणि त्याचीही पूर्तता होत आहे. तसेच या ठिकाणी पद्मश्री विनर डोंबिवलीकर गजानन माने यांच्या संकल्पनेतून आणि श्रीकांत शिंदे खासदार यांच्या संकल्पनेतून डोंबिवलीतील मुलांना सैन्यात भरती व्हावे यासाठी स्मारक म्हणजेच प्रेरणा वॉर मेमोरियल या ठिकाणी याचंही काम होणार आहे आणि याच्यासाठी 2 कोटी 50 लाखाचा निधी आहे. अशी सर्व कामं उद्या भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे.